उद्धव ठाकरेंविरोधात मुस्लिम समाज आक्रमक, जोरदार घोषणाबाजी, मातोश्री बाहेर तणाव वाढला. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे निवासस्थान असणाऱ्या मातोश्री बाहेर मुस्लिम समाज एकत्र झालाय. मुस्लिम समाजाने उद्धव ठाकरेंविरोधात जोरदार घोषणाबाजीला सुरुवात केली आहे. मातोश्री बाहेर एवढ्या मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज एकत्र जमा होऊन उद्धव ठाकरेंविरोधात घोषणाबाजी करत आहे. ठाकरे गटाचे नऊ खासदार लोकसभेत पाठवले. वक्फ बोर्ड संदर्भात विरोध न करता बाहेर निघाले. त्यामुळे ठाकरे गटाच्या विरोधात मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे. दरम्यान मातोश्री परिसरात मुस्लिम समाजासमोर ठाकरे गटाचे शिवसैनिक देखील मोठ्या संख्येमध्ये जमायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मातोश्री बाहेर मोठा तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. डी सी पी गेडाम दीक्षितसोबत मोठ्या संख्येमध्ये पोलिसांचा फौजफाटा घेऊन मातोश्री बाहेर दाखल झाले आहेत. उद्धव ठाकरे मातोश्रीमधून ठाण्याच्या सभेसाठी बाहेर निघणार आहेत. त्यापूर्वीच मुस्लिम समाज मातोश्री बाहेर घोषणाबाजी करताना दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.